मोडनिंब ग्रामपंचायत सरपंच पदासाठी इच्छुकांची वरिष्ठांकडे वारी. आगामी होणाऱ्या मोडनिंब ग्रामपंचायतीचे सरपंच पद हे सर्वसाधारण पुरुष वर्गासाठी आरक्षित पडल्यापासून इच्छुक उमेदवारांच्या वागण्या बोलण्यात कमालीचा सकारात्मक बदल झाला असल्याची चर्चा नागरिकांमधून सुरू असून ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी आणखी कमीत कमी सहा ते सात महिने कालावधी असला तरी आत्तापासूनच सरपंच पदासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी वरिष्ठांची मर्जी संपादन करण्यासाठी वारी करण्याचं काम सुरू केलं असल्याचं चित्र दिसून येऊ लागलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत इच्छुकांची उमेदवारी गर्दी दिसून येणार असून मोठी चुरस देखील निर्माण होईल असा अंदाज राजकीय वर्तुळातून व्यक्त होत आहे. मोडनिंब ग्रामपंचायतीची नगर परिषद व्हावी म्हणून प्रयत्न केले गेले, मात्र अद्यापही याबाबत शासन स्तरावरून काहीच निर्णय न झाल्यानं आणि त्यातच आरक्षण जाहीर झाल्यानं आगामी निवडणूक ही ग्रामपंचायत निवडणूक म्हणूनच होणार असल्याचं चित्र आहे. मोडनिंब ग्रामपंचायत ही madha तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. सहा वार्ड, सतरा सदस्य आणि जवळपास आठ हजार मतदारसंख्या असलेल्या या ग्रामपंचायतीच्या आगामी निवडणुकीसाठी
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
विविध आघाडीतील आघाडी प्रमुख हे पार्टी प्लस सरपंच अशी तयारी करत आहे, तर काही जण वैयक्तिकरित्या सरपंच पदाची तयारी करत असल्याची चर्चा होऊ लागली आहे. यासाठी सरपंच पदासाठी इच्छुक असलेले आता वरिष्ठ नेते मंडळीची या ना त्या कारणाने गाठीभेटी घेऊन वारी करत असल्याचं चित्र आहे. त्यातच मागील काही महिन्यात विधानसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत स्थानिक नेते मंडळींनी वेगवेगळ्या भूमिका घेत निवडणुकीत जबाबदारी पार पाडली होती. यामुळे स्थानिक पातळीवर अनेक गट आणि युवा नेते तयार झाले होते. आता ग्रामपंचायतीची निवडणूक असली तर यामुळे देखील काही नेते मंडळीची गोची झाल्याचं पाहायला मिळतंय. यापैकी अनेक जण ग्रामपंचायतीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून वरिष्ठांकडे यासाठी आतापासूनच हेलपाटे मारायला सुरुवात केली असल्याची परिस्थिती दिसून येत आहे. इच्छुकांपैकी काहींची वारी ही सध्या आरण व्हाया निमगाव, तर काहींची मोडनिंब ते डायरेक्ट पंढरपूर, तर काही मोडनिंब ते डायरेक्ट अकलूज अशी वरिष्ठ वारी करून आले असून वरिष्ठांच्या कानावरती मोडनिंब ग्रामपंचायतीच्या आगामी निवडणुकीबाबत रिपोर्ट देण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. तुर्तास तरी इच्छुकांच्या वागण्यात बोलण्यात बराच फरक पडला असून वरिष्ठांकडे वाऱ्या सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.